कृष्णामाई बोरवेल्स आमच्याकडे साडेचार सहा साडेसहा इंचापर्यंत बोरवेल खोदून मिळेल. तसंच H D P E pipe, ठिबक सिंचन, तुषार सिंचन व पंप सेट लगेच बसवून मिळतील. रस्त्यापासून पाचशे फूट अंतरावर लांब गाडी लावून अडचणीच्या ठिकाणी देखील बोरवेल खोदून मिळेल. खड्डे मारून आर्थिंग देखील टाकून दिली जाईल. आमचा पत्ता मुंबई गोवा महामार्ग, बिबवणे, तालुका Kudal, जिल्हा sindhudurg. संपर्क आनंद रामदास चौऱ्याण्णव बावीस अडोतीस बारा त्रेसष्ट सत्याहत्तर वीस चौऱ्याऐंशी चोवीस त्रेसष्ट.
या ठिकाणी ज्यांच्या वाढदिवसाचं औचित्य साधून या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलंय, सत्कार मूर्ती आदरणीय कार्यसम्राट निलेशजी राणे साहेब या ठिकाणी मनोगतातून भावना व्यक्त करण्यासाठी येत आहेत.
सन्माननीय राणेसाहेब, sindhudurg जिल्ह्याचे पालकमंत्री सन्मान्य नितेशजी राणे, सन्मान्य दत्ताजी सामंत, व्यासपीठावर माझी आई, व्यासपीठावर सर्वच मान्यवर, उदयजी आत्ताच त्यांचं मनोगत व्यक्त करून पुढच्या कार्यक्रमासाठी निघाले, त्यांचेही मी मनापासून आभार व्यक्त करतो. आज ह्या कार्यक्रमाला एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये सामंत साहेब, आपण आणि आपल्या सगळ्या सहकाऱ्यांनी, हा खरं तर राणे साहेबांचा वाढदिवसाचा कार्यक्रम वाटतोय. तुम्ही माझ्यासारख्या एका लहान कार्यकर्त्याचा एवढा मोठा वाढदिवस साजरा केला, मनापासून मी तुमचे आभार मी मनापासून मानतो. की खरं तर नितेशलाही माहिती आहे, मी काय वाढदिवस वगैरे साजरा करणार माणूस नाही. अनेक वर्ष मी वाढदिवस साजरा केलेला नाही, पण अशी सामंत साहेबांसारखी देवासारखी माणसं मिळाली की ते वाढदिवस असो किंवा कुठे मोठेपण द्यायचं असेल तर ते निलेश राणेलाच देतात. आणि तेच मला असं वाटतं माझ्या नशिबाचा तो भाग आहे की मला अशी देवासारखी माणसं भेटली. मी खरोखरच सामंत साहेब आपला परत एकदा आभारी आहे.
हा कार्यक्रम करत असताना एवढ्या मोठ्या संख्येने आपण इथे आलात. खरं तर मला सामंत साहेब दुसऱ्यांच्या वाढदिवसाचं मनोगत मला चांगलं जमतं, माझ्याच वाढदिवसाचं मनोगत मी कधीच असं बोललेलो नाही, म्हणून मला सुचत नाही. कारण का एवढे मोठे वाढदिवस करणं हे फक्त माझ्या जीवनामध्ये मी माझ्या राणे साहेबांचेच केले, दुसऱ्यांचे वाढदिवसच मला माहीत नाही की एवढे माझेही मोठे वाढदिवस होऊ शकतात. हे मला पहिल्यांदाच आपण दाखवलं, माझ्या या सगळ्या व्यासपीठाने दाखवलं. मी मनापासून आपल्या सगळ्यांना सगळ्यांचा आभार व्यक्त करतो की मला लहानपणापासूनच राणे साहेबांचा वाढदिवस एक सण म्हणूनच वाटायचा की वाढदिवस कसा साजरा असावा आणि कोणाचा साजरा करावा, तर तो फक्त माझ्या वडिलांचा साजरा करावा, हीच भावना घेऊन मी अनेक त्यांच्या वाढदिवसाला त्यांचा वाढदिवस मोठा कसा होईल ह्याच्यासाठी प्रयत्न केले. मी असेल, नितेश असेल, त्यांनी पण आपल्यापेक्षा मोठा वाढदिवस हा साहेबांचा असावा, वडिलांचा असावा म्हणून त्यांनी अनेक वर्ष खूप मोठे मोठे कार्यक्रम राणे साहेबांसाठी घेतले. हे सांगत असताना आपण आज जो कार्यक्रम इकडे उभा केला, संध्याकाळी पाच वाजेपासून आपण इकडे गर्दी केली. खरं तर अजून एक योगायोग आहे आणि माझ्यासाठी फार मोठं म्हणजे मा-, म्हणजे काय म्हणावं त्याला, समाधान आहे, आनंद आहे की उद्या सतरा तारीख माझा वाढदिवस आणि तिथीनुसार आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती पण उद्याच. हाही एक माझ्यासाठी फार मोठं कारण आहे माझ्या वाढदिवसाचं. मी मनापासून आपल्या सगळ्यांचे आभार व्यक्त करतो. <clears throat> जे जे काय माझ्याबद्दल मागच्या तीन महिन्यामध्ये मी करायचा प्रयत्न केला, मी मनापासून करायचा प्रयत्न केला. दहा वर्षाच्या जे काय झालं, पराभव झाले वगैरे, मी काय त्याच्यात जात नाही, पण मला लोकांनी निवडून दिलं ते काहीतरी करण्यासाठी दिलं, मागे जे झालं नाही ते सांगण्यासाठी दिलेलं नाही, याची जाणीव ठेवून मी कामाला लागलो. आणि जसं मी निवडणुकीला सांगत होतो की जेव्हा मी त्या सभागृहात उठीन बोलायला, आपल्याला अभिमानच वाटेल असं मी तिथे सभागृहामध्ये काहीतरी बोलीन, असं काहीतरी करीन. आणि मी माझा प्रामाणिक प्रयत्न केला. मी फार काय मोठं केलं अशातला माझा सांगण्याचा माझा काही भाग नाही. जसं उदयजींना भीती होती की हा त्यांनी नेहमी बाहेरचीच भाषणं ऐकलेली होती, हा सभागृहात काय बोलेल, हा कसा बोलेल, ही अनेकांच्या मनामध्ये भीती होती.
पण राणे साहेबांना इतके वर्ष जे मी गॅलरीत बसून बघायचो, त्यांचा खास करून विरोधी पक्ष नेता म्हणून त्यांचा जो कार्यकाळ होता तो मी फार जवळून बघितला. त्यांच्याबरोबर त्याच काळामध्ये मी महाराष्ट्र फिरलो. विरोधी पक्ष नेता कसा असावा, मुख्यमंत्री म्हणून त्यांचा कार्यकाळ त्यांना फार कमी महिने मिळाले, पण विरोधी पक्ष नेता म्हणून त्यांनी जे महाराष्ट्राची विधिमंडळ गाजवली, अजूनपर्यंत नितेशलाही आपण विचारा, सामंत साहेब, अजूनपर्यंत राणे साहेबांचं नाव त्या सभागृहात घेतलं जातं की कामकाज कामकाज करावं तर ते राणे साहेबांनी करावं विधिमंडळाचं. आणि अनेक वर्ष मी त्यांना गॅलरीत बसून बघायचो. त्यांनी तीन तीन भा-, तास भाषणं केलेली आहेत, विदर्भावर केलेली आहे, अनेक विषयांवर त्यांनी त्यांची विधिमंडळातली भाषणं मी तिथे बसून ऐकले आणि महाराष्ट्रातले त्यांचे दौरे मी जवळून बघितले. आणि म्हणून नेमकं काय करावं त्या विधिमंडळामध्ये जाऊन हे मला त्यांच्याकडून शिकता आलं, हे माझं भाग्य आहे. आणि एक छोटासा प्रयत्न मी तोच केला. मला आज बाराच दिवस झाले विधिमंडळामध्ये, बारा दिवसापैकी दोन दिवस विधिमंडळ लगेच बंद झालं, कामकाज झालेलं नाही. या दहा दिवसामध्ये माझ्या kudal मालवण मतदारसंघासाठी जे काय करता आलं, जेवढा आवाज, जे काय मांडणी योग्य पद्धतीने करता आली ते मी प्रामाणिकपणे केली. आपण जो आशीर्वाद मला दिला त्याची परतफेड शब्दांनी होऊ शकत नाही. मी किती जरी काम केलं तरी कामाने देखील होऊ शकत नाही. हे आयुष्यभराचे तुमचे जे ऋण माझ्यावर आहेत हे फेडता फेडता माझं अख्खं आयुष्य जरी गेलं तरी ते कमी आहे तुमच्यासाठी. ही समज घेऊन मी कामाला लागलो असल्यामुळे आपण मला जी संधी दिली ती एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये आम्हाला कधी तीन महिन्यामध्ये संधी मिळाली नव्हती तुम्हाला तुमचे आभार व्यक्त करण्याची. आज ती संधी मला मिळाली कारण का ह्या माझ्या मतदारसंघाच्या कानाकोपऱ्यातून आपण आलेला आहात. कानाकोपऱ्यातून आपण कधी कधी अनेक कुठल्या ना कुठल्या गावातून मला फोन करतात, साहेब तुमचं भाषण चांगलं, तर ते एक मनाला का आनंद वाटलं की ती भाषणं जेव्हा माझे वडील बघतील, जेव्हा माझी आई बघेल, तेव्हा त्यांना आनंद होईल की बघ हा माझा मुलगा ज्याला सगळ्यांनी कमी लेखलं होतं, आज बघ माझ्या मुलाबद्दल लोक काय म्हणतात. शर्यत ती आहे ना कुठल्या मंत्रिपदासाठी आहे ना कुठल्या मोठ्या पदासाठी आहे. ज्यांनी सांगितलं होतं ना की हा नाही करू शकणार, हे त्यांच्यासाठी आहे.
मला खरोखरच कोणाला काही सिद्ध करायचं नाही, ना विरोधकांना नाही कोणालाही, पण ही शर्यत स्वतःशी होती की कुठेतरी मी राणे साहेबांना तेव्हाच सांगितलं होतं, तेव्हा तिकीट मिळणार की नाही सामंत साहेब तेव्हाही माहीत नव्हतं. पहिलं तिकीट मिळत नव्हती असं लोकांना वाटत होतं. मी तेव्हाही सांगत होतो, बरोबर सामंत साहेब, मी शंभर टक्के तिकीट घेऊन येणार, आणि मी तिकीट घेऊन आलो. मी बोलो कुठूनही घेऊन येईल पण तिकीट मलाच मिळणार. नंतर सांगत होते काय खरं नाही, तिकीट मिळाली पण सांगत होते काय खरं नाही. नंतर काही दिवस पुढे गेले तर बोलले कठीण आहे पण बघूया. नंतर काही दिवस पुढे गेले, नाही नाही साहेब तुम्ही किमान पंचवीस हजारांनी निवडून येणार. नंतर काही दिवस पुढे गेले, साहेब अतिटतीच आहे हा, एवढं सोपं समजू नका. मी बोललो हे लवकर मला म्हातारे करणार, काय यांचं खरं नाही. पण मी राणे साहेबांना तेव्हाच सांगितलं होतं, म्हणलं साहेब तुम्ही काळजी करायची नाही, एक मतानी काही ना पण मीच निवडून येणार, मग जे काय करावं लागेल ते करावं लागेल, ते मी सगळं करणार. कारण का मला माहिती होतं की माझ्या घरासाठी, इवन नितेश तो सांगू शकणार नाही, पण त्याच्यासाठी त्याच्या मतदारसंघामध्ये तो जेवढं लक्ष देत नव्हता तेवढं तो माझ्या मतदारसंघामध्ये लक्ष देत होता की नाही ते निवड-, निलेश काही करून आला पाहिजे. आणि म्हणून मी मनापासून तुमच्या सगळ्यांचे आभार मानतो. हे तुमचं प्रेम आहे सगळ्यांचं तुमचं, हे काय मी या जन्मात फेडू शकीन की नाही मला माहीत नाही. सामंत साहेब आपण पण माझ्यासाठी खूप करता, सगळ्यांची, मी काय कोणाचं एकावर नाही, पण सामंत साहेब कसं आहे सर्वात उंच आहे आणि कुठूनही दिसतात, आणि मनापासून ते जे काय करतात माझ्यासाठी, माझ्याकडे त्यांचे आभार मानायला माझ्याकडे शब्द नाही. अं, मी मनापासून खरोखरच आपला सगळ्यांचा आभारी आहे. <clears throat> जास्त बोलत राहिलो तर कुठे कुठे आपण म्हणतो ना कुठेतरी विकनेस येईल बोलता बोलता, म्हणून जास्त काय ते सभागृहामध्ये बोलणं सोपं होतं, ते स्वतःच्या वाढदिवसाला बोलणं फार कठीण असतं, ते आज मला कळलं. पण खरोखरच आपल्या सगळ्यांसारखी ही लोकं मला भेटली, सर्व देवां देवासारखी लोकं भेटली. मी मनापासून आपल्या सगळ्यांचे आभार व्यक्त करतो आणि आपल्याला सगळ्यांना एक शब्द देतो की जेव्हापर्यंत राहीन, जेव्हापर्यंत जीवा जीव असेल, ह्या मतदारसंघासाठी, आपल्या जिल्ह्यासाठी, आपल्या कोकणासाठी, आपल्या महाराष्ट्रासाठी वाटेल ते करीन, पण आपल्या हिताचंच करीन, एवढं मी तुम्हाला आज या निमित्ताने शब्द देतो. आपण फार मोठ्या संख्येने इथे आलात, आपण सगळे फार मेहनत माझ्या कार्यक्रमाला आपण घेतलीत. मी मनापासून आपल्या सगळ्यांचे आभार व्यक्त करतो आणि इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसंच फेसबुक पेज लाईक करा, इंस्टाग्राम पेज, ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू